हर हर महादेव मित्रांनो, मी नेहमीप्रमाणे आज मंदिरात गेलो पाया पडण्यासाठी. सोबत आज मंगळवार असल्यामुळे मी माझ्या मुलांना पण घेऊन गेलो. म्हणलं आज बघूया, आज मंगळवार आहे, हनुमान चालिसा वगैरे वाचूया. तर तेवढ्यात म्हणलं की मंदिराचं बघूया आपण जरा काय हाल हवाल आहे काय नाही, कसं स्वच्छ आहे का स्वच्छ आहे. तर ती मावशी बराच वेळ पूजा करत बसली होती. मग तोपर्यंत काय करावं म्हणलं, तोपर्यंत म्हणलं आजूबाजूचा परिसर बघूया काय स्वच्छ आहे का कसं आहे काय नाही. हा आता मंदिर खूप एकदम अस्वच्छ झाले. तर आजूबाजूला बघितलं तर खूप एकदम मंदिर अस्वच्छ होतं. तर माझी मुलगी तोपर्यंत हनुमान चालिसा वाचत होती, तर मला हाय करते ती. तर तिथून बघितलं मी, आजूबाजूला निरीक्षण केलं तर खूप चिखलाचे डाग वगैरे होते. तर तोपर्यंत म्हणलं की ते करेपर्यंत आपण पण पाया पडून घेऊया. तोपर्यंत असं पाया वगैरे पडलो मंदिराच्या आणि हनुमान देवबाप्पाच्या. तिकडे हनुमान चालिसा होते, ते हनुमान चालिसा वाचत होते. तेवढ्यात माझी मुलगी बोलली, पप्पा मी पण साफ करेल बोलले. तर ह्या पुजाऱ्यांनी पण बोलले की आपण आरती करूया पहिला बोलले. आरती करून खाली पिशवीला हात लावली, म्हटलं काय ते धूप वगैरे आरती काढतो, तर त्यांनी काही काढलं नाही. तर बघू म्हणलं आता पाया वगैरे पडून म्हणलं आपण आपलं कामाला सुरुवात करूया. कारण की हे एवढंच मोठं चांगलं नशीब आहे माझं की मला मंदिर साफ करायला मिळतो आहे. आणि त्यात मला माझ्या मुलांची पण खूप साथ आहे. माझे मुलं कधीच बोलत नाही पप्पा आम्ही येणार नाही किंवा साफसफाई करणार नाही. सर्वात पासून सर्वात सुरुवात बघा, स्टार्टिंग बघा या छोटूने केली बघा. त्याने बघा हातामध्ये वायपर घेतला, कसा चिखलाचे पाणी वगैरे बाहेर काढतोय. मला बरं वाटतं मित्रांनो, असं प्रत्येक मुलांनी आहे ना करावं. प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांना ना आपल्या धर्माबद्दल, आपल्या सनातनी बद्दल जागृत करावं, आपल्या देवाबद्दल जागृत करावं. अब थकला बघा तो, त्याने वायपर ठेवला. आता माझ्या मोठ्या पोरीने वायपर घेतला, ती काम करते. आपण जर सुरुवात केली ना मित्रांनो मंदिराच्या मंदिराच्या पाया पडण्याची, देवाच्या पाया पडण्याची किंवा देवाचं जे काही आपण करू ना त्याच्या पाठीमागे आपली मुलं करतात, हे नक्की बघा, लक्षात ठेवा. पण काय करतात आजकालचे माहिती आहे का, <clears throat> आईवडील बाहेरच्या बाहेरचे पाया पडतात किंवा उभ्या उभ्या देवाच्या घर घरातल्या देवांना पाया पडतात, निघून जातात. त्यामुळे मुलांवरती संस्कार पडत नाही. आपणच आपल्या मुलांना पुढे घेऊन डेली मंदिरामध्ये न्यायचं, जसा वेळ भेटेल तसा. आता बघा हे पण माझे मुलं शाळेत वगैरे जातात, पण जसा वेळ भेटेल, मंगळवार बोला, शनिवार बोला किंवा सोमवार बोला, गुरुवार बोला, हे आवर्जून आम्ही लोकं दिवस पाळतो. त्या दिवशी नॉनव्हेज पण खात नाही आणि त्यावेळी आम्ही मंदिरामध्ये जातो. जशी यथाशक्ती मंदिराची पूजा करता येईल किंवा स्वच्छता करता येईल ते आम्ही करतो. मी तुम्हाला बोलत नाही की हार नारळ वगैरे सगळ्या गोष्टी करा, हे करा ते करा, काही गरज नाही मित्रांनो एवढं करायचं माहिती आहे का. हां, एवढं जरी केलं देवाशी देवाचा परिसर जरी स्वच्छ ठेवलं तरी बास झालं. आता बघा एवढं सगळं करून मी फक्त सांगत होतो मुलींना की हे असं साफ करा, तिकडे साफ करा. आणि सांगितल्याप्रमाणे माझे मुलं पण चांगलं काम करतात. देवाची पूजा अर्चा करतात, मंत्र वगैरे बोलतात, साफसफाई करतात. कधीच ते बोलत नाही की पप्पा मी करणार नाही किंवा हे करणार नाही ते करणार नाही. बघा या मावशीचा अजून पूजा चालू आहे, किती वेळ पूजा करते बघा. माणूस कसा अडकून राहतो नाही, माणसांना पण पुढचे कामं असतात. पण या मावशीला किती वेळ तरी सांगितलं असेल, मावशी इकडं मंदिरामध्ये आल्यावरती आपण पटापट पूजा करायला पाहिजे, कारण की तुमच्या पण मागे लोकं असतात ना. तर ते ऐकत नाही, ते तिथंच खरं करत असते आणि पूजा करत बसते. चला जाऊ द्या. योगा हे झाड आहे बघा, या झाडाला कमीत कमी चाळीस वर्ष होऊन गेले मित्रांनो, खूप जुनं झाड आहे. अजून बघा, अजून टवटवीत आणि मजबूत आहे. तर आता बघूया मित्रांनो, माझी मुलगी अजून साफसफाई करते. शेवटी वैतागली ती, ते तोंड बघा कसं झाले. आणि त्या मावशीची वाट बघता बघता जाऊ दे म्हणलं, मी माझे मंत्र वगैरे सगळे जाप केला आणि निघून जाणार आहे. बघा ही मावशी बघा अजून पूजा करते बघा. जाऊ द्या. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू.